कर्जत मध्ये काँग्रेसकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा निषेध हिंदू धर्मगुरु पीठाधिपती शंकराचार्य यांचे हिंदू धर्मासाठी काय योगदान असा सवाल केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केला होता त्यावरून आता सर्वत्र संतापाची लाट उसळले तर काँग्रेस आय पक्षाने यावरून राणे यांच्या विरुद्ध निषेध आंदोलन सुरू केलंय कर्जत तालुक्यात नेरळ येथे काँग्रेस पक्षाकडून आंदोलन करण्यात येऊन राणे यांचा निषेध नोंदवण्यात आला तर धर्मगुरु शंकराचार्य यांच्याबद्दल बोलणाऱ्या राणेंचं हिंदू धर्मासाठी काय योगदान

षडकारण करण्याचं राजकारण माननीय नारायण राणे यासारख्या माणसांनी केलं आहे माझं असं म्हणणं आहे आपण नारायण राण्यांना दोष नाही द्यायचा तर त्यांची बुद्धी क्षमता त्यांची कुवतच तेवढी आहे कारण शंकराचार्य एवढे मोठे मठाधिपती त्यांचे आचार विचार त्यांना समजणार नाही म्हणून सकल कर्जत तालुका वतीने काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही त्यांचा आज जाहीर निषेध करत आहोत आज चप्पल आणि जोडे मारून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत जय काँग्रेस जय काँग्रेस